काय चाललंय बघा, शॉपिंगची तयारी आमची.
तो कुठे चालली आहे तू?
<laughs>
कपडे आणायला आणि मम्माला.
कोणाला कपडे आणायला? मम्माला?
मम्माला आणि तुला नाही?
मला पण.
तुला पण. <laughs>
मम्मा, पप्पा
बोल.
हां,
आणि टॉईस पण पाहिजे.
ओ तुला टॉईस पण पाहिजे?
हा, तू.
तू पाहिजे. रुही बघा काय छान रेडी झाली आहे. पूजन यायचे पोनी पण व्यवस्थित बांधलेत. बाबू दाखव इथे जवळ आहे तू, हेअर्स दाखव यांना. अरे बापरे, असे <laughs> छान. तर मित्रांनो, ऑफिसवरनं घरी येईपर्यंत अशा बाहेर लाइटिंग आणि झगमगाट होता ना यार, खरंच म्हणजे गणपतीनंतर आमचा दुसरा सण आवडता असेल तर ती आहे दिवाळी.
दिवाळी. माझा पहिला गणपती नाही, माझा पहिला
दिवाळी
हा दुसरा
दिवाळी.
नाही.
बोललो, दुसरा, हा दुसरा बोललो.
हा
गणपती नंतर कोणता सण आवडतो तर तो दिवाळी आम्हाला.
नाही, मला फर्स्ट दिवाळी आवडतो, मग मला गणपती आवडतो.
मग ओ ओके, पूजाला दिवाळी पहिले आवडते, नंतर गणपती आवडतो, असं बरोबर ना? तर आता आम्ही चाललोय आज शॉपिंगसाठी. पूजाला नवीन कपडे घ्यायचे आहेत आणि हो, आणि आम्हाला कोणाकोणाला गिफ्ट पण घ्यायचे आहेत, त्याच्यासाठी आम्ही जाणार आहे आज शॉपिंगला.
टिफ पण आणि टिफ. मला.
अरे
तुला घ्यायचे? ओके, तुला घ्यायचे. तर पूजा पण छान अशी रेडी झालेली आहे. चष्मीची जाऊन ऑफिसचं काम संपवलंय.
ना,
आज आपण बाहेर घेऊया का गं?
झाल्यावर शॉपिंग बाहेरच जेवून येऊ.
वा मित्रांनो, आज
डबल ट्रीट.
आपण पाणी सावला.
डबल ट्रीट आहे. बाईकने जायचंय. ओके, आज बाबा पहिल्यांदा खूप दिवसानंतर माझी पोरगी बोलली की आपण बाईकने जाऊया, नाही तर दरवेळी काय बोलते पूजा, कारने जायचंय.
ओके, बाईकने जाऊया, कारने जाऊया.
चला आपण निघूया, लेट झालं ऑलरेडी, आम्ही लवकर लवकर निघतो.
हा. Let's go.
Let's go, चलो.
चाललोय आता आम्ही, गाडी पण आणली आहे राहुलने. रुही कुठे बसते? पुढे. Very nice. मी मागे बसू? Okay, let's go.
Let's go.
आपल्याला कुठे जायचंय? इकडे. गर्दी खूप आहे दिवाळीची. खूप जण शॉपिंगला आले. स्ट्रीट शॉपिंगला तुम्ही पाहू शकता, स्ट्रीट शॉपिंग साठी खूप जण आले आहेत. ट्रॅफिक पण झाले त्याच्यामुळे I think so. दिवाळीची जगमगाट वेगळी आहे. वाव, हे बघ किती सुंदर डेकोर केलं इकडे, खूप सुंदर आहे.
खूप छान छान कलेक्शन आहे, बघू शकता.
रुही बघायला.
वाव, मस्त आहे बाबू, हे बघ छान आहे.
अच्छा,
आवडलं तुला? मस्त आहे. काम पण मम्मा चॉईस करणार आता यावेळेस. पूजा, ट्रेडिशनल बघायचं कसं बघायचं?
ट्रेडिशनल पण चालेल किंवा मला हे पण म्हणजे आवडलंय हे वाला.
हे वाला ना मस्त वाटतंय, छान आहे.
रुही ह्यातलं आवडलं कुठलं?
हा बाबू, तुला कोणतं आवडलं?
कुठे?
नाही बघू, ते माऊनी घेतला सेम कलर तुला.
हे वाला तुला घेतलंय बाबू, माऊनी घेतलंय. ओके. हा बाबू,
बाबू वेट.
This one.
हा हा,
दिस वन. आता ना रुहीला पहिले हा आवडलेला, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला हा काढून दाखवला.
अरे मोठा आहे.
बट I think मोठा होतोय ना आपण. ओके, सो फायनली आमची रुहीची शॉपिंग झालेली आहे.
1 hour later.
काय आलो रुही आपण?
खायला.
राहुल, आपण काय ऑर्डर केलंय?
आपण ऑर्डर केलंय एक तर तुझं फेवरेट चिकन क्रिस्पी आणि दुसरं थाय, काय काय होतं ते मला दाखव जरा.
आणि थाय स्टाईल हे का?
हा, थाय स्टाईल राईस, राईस मागवलाय.
राईस की नूडल्स? चिकन मध्ये ना?
येस, चिकन मध्ये ते पॉटमध्ये ना, ते नवीन टाईप आहे काहीतरी इथे, तर ते आपण ट्राय करूया यावेळेस.
राहुल, रुहीने गंमत काय केली?
गंमत अशी केली की आम्हाला ना ही खायला देत नव्हती टाइमपास, त्याच्यासाठी आम्ही दुसरं ऑर्डर केलं की आम्हाला दुसऱ्या प्लेटमध्ये द्या. तर तिने लगेच दोन्ही प्लेट होती ना तिची, ती आमच्याकडे दिली आणि स्वतःला नवीन प्लेट घेतली पूर्ण भरलेली. हा चॅप्टर असं हसतं बघितलं कशी
तुला बड आहे रुही. रुही कशी हसली तू? कशी हसली?
टाइमपास आवडतो तुला जास्त.
मला पण.
तर आता आली आहे पूजाची फेवरेट चिकन क्रिस्पी. बघा लगेच बघा तोंडाला पाणी सुटलं, सगळं ठेवलं बाजूला आणि चिकन क्रिस्पी खायला चालू. बाबू तुला पण आवडते
तुला पण देते.
ते समजलं?
नाही, पोटात दुखेल माझ्या, नाही तर.
हा तर दुखणारच, कारण की पहिले तू स्वतःला घेतलीस, पोरीला पण दिली नाही.
खाते ना तुझं.
यमी यमी ना, यमी यमी. आम्ही चिकन क्रिस्पी खातोय. चिकन क्रिस्पी मम्माची फेवरेट. हॉटेलमध्ये येऊनच मजा आहे खायची गरम गरम, कारण की आम्ही पार्सल मागवतो ना, पार्सल मागवतो तेव्हा एवढं असं कुरकुरीत येत नाही, तो घरी येईपर्यंत थोडं थंड होतंय.
गरम येतं. काय येत नाही?
कुरकुरीत येतं ना असं जरा, क्रिस्पी, सॉरी क्रिस्पी क्रिस्पी असं होत नाही, बस म्हणजे मिळत नाही जसं जसं इथं मिळतं तसं.
कुरकुरीत नाही, क्रिस्पी बोलतात ना आता क्रिस्पी का. ते बघा सुंदर असं दिसतंय ना. म्हणजे ते आम्ही आता ऑर्डर केले first time Thai style rice, chicken rice. खूप सुंदर दिसतंय राहुल यार, फर्स्ट टाइम मागवलंय. पण काय बोलतो, एक नंबर दिसतंय ना, दिसायला तर खूप छान आहे.
एक नंबर. हा दुसरा पण इथे चिकनची ग्रेव्ही दिली आहे आणि इथे राईस आहे.
हा Okay.
A few moments later.
Actually ना रुहीला तिच्या आत्तूने दिवाळीसाठी एक छान असा ड्रेस घेतला होता, पण तिला तो अनकम्फर्टेबल असा ऑफ शोल्डर होता ना, तर तिला खूप अनकम्फर्टेबल झालं. तर तो आम्ही चेंज करून आणला, थोडेसे एक्स्ट्रा अमाऊंट टाकावी लागली, बट हा तिला आवडला. म्हणजे हा पण तिने चॉईस केला आणि तो पण तिने चॉईस केला होता. बट आता तेव्हा नाटक केले. बघू आता, चल आण बघूया आता, बघूया. हा दाखव कसा आहे ड्रेस. वा सुंदर आहे, दाखव.
आणि अरे यार, हे बघ राहुल,
मी बघितलेलं तिथे.
हा सुंदर बॅग आहे.
हो. ती बघ, तिने ड्रेस बघ कसा केला.
अरे बापरे, त्या बॅग त्या ड्रेस सोबत पण बॅग होती.
<laughs> थांब थांब, मी ना मम्मा घालेल, मम्मा घालून दाखवेल. ओके. हा, या ड्रेस सोबत बरोबर आहे.
सी, सो नाईस बॅग. हे बघ,
खूप छान बॅग मिळाली आहे रुहीला.
हे बघ,
यो रुही, तुला बॅग पण मिळाली ड्रेस बरोबर.
तू बघितली हे रुही?
हो, खरंच खूप क्यूट बॅग आहे.
आणि हे आता हे घालून दाखवूया आपण ड्रेस सुंदर.
रुही, जा घालून दाखव. वा,
किती सुंदर मम्मांचे.
किती छान दिसते माझी पोरगी. ओले क्लॅप करा सांगते.
अरे बापरे, अरे बापरे,
ओ व्हेरी नाईस. तिथेच उभी राहा, तिथेच उभी राहा. राऊंड करून दाखव मला, गोल फिरून दाखव. अरे स्लोली स्लोली. वाव, काय छान ड्रेस आहे. आणि हे बघा, पूर्ण चमकतायत यार टिकले बाबू. आणि न्यू बॅग पण खूपच छान.
परफेक्ट बसलाय, पण लूज नाही, परफेक्ट बसलाय.
काय बोलते? हो, परफेक्ट आहे, मस्त. रुही, तुला आवडला ड्रेस? येस.
मला ऍक्च्युली खूप सारी शॉपिंग करायची होती, पण ना अजूनही मी घाटकोपरसाठी एवढी यूज टू नाही. मला शॉप्स माहित नाहीत की कुठे काय मिळेल. म्हणजे नॉर्मल आमचं जवळचं मार्केट, भाजी मार्केट माहित आहे, पण स्टेशन साईड मी अजून तेवढी एक्सप्लोअर नाही केली. सो मला ज्या गोष्टी हव्या होत्या त्या मला अनफॉर्च्युनेटली नाही मिळाल्या.
थांबा.
तर मला मे बी उद्या परत जावं लागेल ते सगळं बघण्यासाठी, because कंदील मला माहित नाही ऑफिस वर्कमध्ये मला कधी वेळ मिळेल. मी आधी ठरवलं होतं ऍक्च्युली की कंदील बनवेल मी पर्सनली स्वतः, बट मला आत्ता नाही वाटत आहे की मी बनवू शकेल.
आणि इथे उभी राहा, इथे उभी राहा, इथे उभी राहा, इथे उभी राहा समोर. हा, थांब थांब, दाखव जरा.
सो मी रांगोळी घ्यायची आहे मला, त्यानंतर कंदील आणि बाकी पण थोडं उटणं वगैरे ते सगळं मला शॉपिंग करायची.
स्माईल करून दाखव, स्माईल करून, स्माईल करून दाखव.
सो मे बी मी उद्या परत जाऊन सगळं ट्राय करेल.
तर I hope he video तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला
लाईक करा.
मी बटर त्याला आणि स्वतः त्याला.
लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.
बाय.